मिरजेत योगीनगर बुद्ध विहार अभ्यासिकामधून पहिला तरुण डॉक्टर योगेंद्र थोरात यांच्यासह बौद्ध समाजाकडून जंगी सत्कार. मिरज प्रभाग क्रमांक वीस मधील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी उभारलेल्या योगीनगर बुद्ध विहार अभ्यासिकामधून अभ्यास करून मध्यमवर्गीय कुटुंबातील एक तरुण आज डॉक्टर परीक्षा उत्तीर्ण झाला. आज योगेंद्र थोरात यांनी बौद्ध समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्याकडून त्याचा सत्कार करण्यात आला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून योगेंद्र थोरात यांनी मिरज कोल्हापूर रस्त्यावर योगीनगर बुद्ध विहारची उभारणी केली आहे. या बुद्ध विहारमध्ये सर्व सुविधांयुक्त अद्ययावत अभ्यासिका तयार केली आहे. सांगली जिल्ह्यातील शासकीय निधीतून बांधण्यात आलेले हे बुद्ध विहार आणि अद्ययावत अभ्यासिका असून लवकरच याचे उद्घाटन करण्यात येणार आहे. याआधीच याचे काम सुरू असताना मध्यमवर्गीय कुटुंबातील प्रतीक लादे, राहणार शांतीनगर, हा तरुण या ठिकाणी बी डी एस फायनल इतर परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी या बौद्ध विहार अभ्यासिकेमध्ये सतत येत होता. आज बी डी एस परीक्षा उत्तीर्ण झाल्याने योगीनगर बुद्ध विहारमधील पहिला डॉक्टर होण्याचा बहुमान त्याला मिळाला. आज योगेंद्र थोरात आणि बौद्ध समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्याकडून डॉक्टर प्रतीक लादे याला संविधान प्रत देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. भरकटलेल्या समाजाला उच्च शिक्षणाची सुवर्णसंधी या अभ्यासिकेच्या माध्यमातून योगेंद्र थोरात यांनी उपलब्ध करून दिली असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
जय भीम. आज खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी. दीड वर्षापूर्वी योगीनगर भागात बौद्ध विहाराचं काम चालू केलं होतं आणि काम चालू झाल्यापासनं कुदळ मारलेल्या दिवशीपासनं इथं बुद्धवंदना आणि मुलांचा खूप चांगला चांगला प्र प्रतिसाद आहे. इथं आमचे जे बौद्धाचार्य आहेत, ज्येष्ठ आमचे जे नागरिक आहेत, उपास उपासिक आहेत, ते दर रविवारी येतात, दररोज येतात, पौर्णिमे दिवशी येतात आणि मुलांना खूप चांगल्या गोष्टी शिकवत असतात. इथं आम्ही खूप चांगल्या प्रकारची लायब्ररी उभा करतोय. तर इथं मुलांसाठी खूप चांगली बसायची व्यवस्था, अभ्यासाची शांतता, एअर कंडिशनची व्यवस्था सगळीच केलेलं आहे. यातून आमच्या भागातले प्रदीप लादेज म्हणून एक खूप होतकरू मुलगा आहे, त्यानं या सुविधेचा चांगला वापर करून आज तो बी डी एस झालेला आहे. बी डी एस तो झाला, एक चांगला डॉक्टर झाला आहे. या समाजात त्यानं खूप चांगलं काम करावं असं आमच्या त्याला शुभेच्छा आहे. आणि माझ्या मिरजमधल्या सर्वच जाती धर्मातील सर्व नागरिकांना विनंती आहे की एक खूप चांगली लायब्ररी उपलब्ध करून दिलेली आहे. तिथं आम्ही या लायब्ररीचं लवकरच नामकरण पण करतोय. ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नावाने या लायब्ररीचं आम्ही उद्घाटन करतोय आणि बौद्ध विहाराचंही उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आधी आहे. तर इथं लवकरच पुस्तकं पण सगळी उपलब्ध होणार आहेत. जवळजवळ सोळा लाख रुपयाची पुस्तकं आपण अभ्यासक्रमांची वेगवेगळ्या घेतलेल्या आहेत की त्याच्यात तिसरीच्या सी बी सी बोर्डच्या परीक्षेपासून डॉक्टर असेल, इंजिनिअरिंग असेल, नर्सिंग असेल, बऱ्याच गोष्टी ज्या ज्या पाहिजेत त्या सर्व गोष्टी आम्ही इथं उपलब्ध करून दिलेल्या आहे. मुलांना शांततेत तिथं सर्व बसून अभ्यास करता यावं याची प्र पूर्ण आम्ही दखल घेतलेली आहे. बौद्ध विहार आणि एक खूप चांगलं ग्रंथालय, जसं म्हणतात U P S C, M P S C हे ते ते नुसतं ते काढण्यापेक्षा आज आम्हाला चांगलं वाटतंय की आमच्यातनं या बौद्ध विहारमधनं एक पहिला डॉक्टर अभ्यास करून बाहेर पडला आहे. त्यासाठी आम्ही त्या मुलाचंही अभिनंदन करतो आणि नवीन मुलांना आम्ही आवाहन करतो की आपण या जागेचा, या बौद्ध विहाराचा आपण चांगला उपयोग करून घ्यावा आणि आपल्या आयुष्यात आपण यशस्वी व्हावं.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.